नमस्कार मित्रांनो, 70च्या दशकात आपल्या अभिनयाचा ठसा उमटवणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्याचे दुःखद निधन झालेले आहे. चला तर पाहूयात कोण आहेत ते अभिनेते व काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. 1960 ते 70च्या दशकात अनेक मालिका व चित्रपटात अभिनय करून प्रेक्षकांच्या मनावर ठसा उमटवणारे ज्येष्ठ अभिनेते जेफ्री ड्युअल यांनी वयाच्या 81व्या वर्षी या जगाचा निरोप घेतला. त्यांना The Monkees, The Invaders, The FBI या मालिकात काम केले, तर त्यांनी जॉन वेन यांच्या फिल्म चिसम में प्रसिद्ध डाकू बिली the kid ही व्यक्तिरेखा साकारली होती. अभिनेते जेफ्री ड्युअल यांच्या पत्नी जॅकलिन ड्युअल यांनी ही बातमी सोशल मीडियावर शेअर करत अभिनेत्याच्या निधनाची पुष्टी केलेली आहे. अभिनेते जेफ्री ड्युअल हे रंगमंच, चित्रपट, मालिका या तीनही माध्यमातून प्रेक्षकांचे मनोरंजन करत होते व ते कलाविश्वात सतत सक्रिय होते. मात्र जेफ्री ड्युअल यांच्या अशा अचानक मृत्यूने सर्वत्र खळबळ उडालेली आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते जेफ्री ड्युअल यांना भावपूर्ण श्रद्धांजली.